सलमान खानला जीवे ठार मारण्याचा कट रचण्यात आला होता. या प्रकरणी अटकेत असलेला आरोपी धनंजय तपेसिंग उर्फ अजय कश्यप याचा व्हॉट्सअप व्हिडिओ समोर आलेला आहे. अजय कश्यप समोरच्या व्यक्तीशी बोलतानाचा हा व्हिडिओ आहे. यामध्ये शूटर घेतल्याचं कश्यप सांगत असल्याचं उघड झालंय. तसंच या व्हिडिओतून अनेक धक्कादायक गोष्टी सुद्धा समोर आलेल्या आहेत.
उसे वाले में पहला जो थार पे चढ़ के गोली मारा था ना बंदे ने,
हाँ।
वही है वो।
अच्छा, जिसने कार पे पहली गोली मारी थी वो उससे पिस्टल से चली थी ना शायद।
जिगाने से चली थी वो।
जिगाना से, हाँ पिस्टल से ही ना। 9 mm का।
अरे काम करना, इसको थोड़ा सा जहर मिले तो लाके देना उसको यार। मिले किधर?
क्या चीज? क्या चीज?
आणि याविषयीच अधिक माहिती घेण्यासाठी आपल्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांच्याकडे आपण जाणार आहोत. स्वाती,
और मुझे उसका पता।
नवीन नवीन धागेदोरे समोर येत आहेत. या प्रकरणामध्ये, सलमान खानच्या प्रकरणामध्ये बी प्लॅन सुद्धा तयार होता. त्या बी प्लॅन मध्ये नवी मुंबई पोलिसांनी 5 जणांना आतापर्यंत अटक केलेली आहे. याच्यामधला जो अटक आरोपी आहे धनंजय तपेसिंग याचा व्हिडिओ जो अटक आहे पोलिसांकडे आणि त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, समोर आलेला आहे. त्याच्यामध्ये तो बोलतोय समोरच्या व्यक्तीशी की सलमान खानला कशा प्रकारे उडवलं जाऊ शकतं, कशा प्रकारे शस्त्रास्त्र आम्ही विकत घेतोय पाकिस्तानकडनं, अशा प्रकारचा तो व्हिडिओ आहे. आणि हाच तो सलमान खान आहे ज्याने काळवीटची शिकार केली होती, अशा प्रकारचं बोलणं या व्हिडिओमध्ये समोर आलेलं आहे एकंदरीतच.
अगदी स्वाती, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.